तर नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आम्ही शेतकरी पुत्र विलास पवार आणि अख्ख्या महाराष्ट्राचा लाडका कोंडू तात्या.
नमस्ते.
तर कोंडू तात्या काल माझ्याकडे आला होता. अ, खरं तर अ, हा जीव आहे माझा खरंच, आणि हाक मारली तेव्हा येतो, एक दिवस दोन दिवस राहतो, सगळ्यांसोबत हिळून मिळून एकदम जीव गुंततो त्याच्यामध्ये.
हा. हा.
पण काय आहे, त्याला पण आता त्याचे त्याचे कामं राहते, त्यामुळे आता आम्ही आलो आहे सिडको बस स्टँडला आणि आता तो सिडको बस स्टँडला थोड्याच वेळामध्ये गाडीत बसतो.
बीडच्या गाडी बसताना मी आता
बीडच्या गाडीत बस, हळू जा, व्यवस्थित जा.
जाणार आहे बाबा. मला ते अं, साहेबांना गाडी दिली पाठवून. सर सरकारची गाडी न मला महामंडळ बसायला.
कोणत्या साहेबांना? अरे बापरे, सरकारची गाडी आहे तुला बसायला नाही का? भारी आहे. आणि कसं वाटलं तुला भेटून?
मस्त, खूप छान वाटलं. भेटू परत लवकरच.
आणि परत कधी येशील?
येईन ना लवकर आता.
लवकर ये. गोल्या चालला कोण जात्या?
बाय बेटा, बाय बाय.
कधी असेल म्हणा आता
आता येऊ तुझ्या तुझ्या लग्नाला.
गोल्याच्या लग्नाला?
लवकर लग्न काढायचं.
<laughs> गोल्याचं लवकर लग्न नाही बाबा, त्याला चांगलं शिकायचं आहे.
<laughs> होय.
त्याला काय आपल्यासारखंच नाही करायचं शेतकरी, त्याला चांगलं शिकू.
हो ना, चला आता.
आणि काळजी घे, व्यवस्थित जा आणि पोहोचल्यावर कॉल कर.
चला, भेटू परत. चल बाय. येस, फोन फोन करतो पोहोचल्यावर.
ओके, बाय.
चल बाय. हो.